ऑपरेशनशिवाय पर्याय नसलेला अजून एक टाईप म्हणजे स्टॅगहॉर्न कॅल्क्युलाय. ह्याला आता साध्या सोप्या मराठी भाषेत जर सांगायचं झालं तर तो खडा किडनीच्या मांसामध्ये रुतलेला असतो. त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याचदा तुम्ही ऐकता की किडनीला इन्फेक्शन झाले, माझ्या किडनीत पस झाला आहे, सतत होतोय, पेशंटला ताप येतोय. तर अशा केसेसमध्ये सुद्धा ऑपरेशन हा एकमेव पर्याय असू शकतो. तो खडा किती छोटा असेल, किती मोठा असेल, त्याहीपेक्षा तो किडनीत रुतलेला आहे हे इम्पॉर्टंट असतं आणि त्याला कुठल्याही प्रकारच्या औषधोपचारानं तो खडा किडनीतून बाहेर पडूच शकत नाही. अशा वेळेस ऑपरेशन हा पर्याय असतो. त्यामुळे स्टॅगहॉर्न कॅल्क्युलाय खूप मोठे मोठे खडे जे ब्लॅडरमध्ये आलेले आहेत, कधी कधी ते पाईपच्या साईजपेक्षा खूप मोठे, म्हणजे अगदी सत्तावीस अठ्ठावीस एम एमचे स्टोन आहेत, कॅल्शियम ऑक्झालेटचे ते स्टोन आहेत जे खूप वेदना द्यायला लागले आहेत, पेशंटचा बी पी वगैरे शूट होतोय, अशा वेळेस ऑपरेशन हा पर्याय असतो. ॲज अ होमिओपॅथ ती इमर्जन्सी असू शकते. त्यामुळे पेशंटच्या भावनांशी सुद्धा खेळत बसण्यापेक्षा पेशंटला ऑपरेशन हा पर्याय सांगणं कधीही चांगलं.